नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आलेली मी फार्म हाऊसवरती. तर बघा, इकडे फार्म हाऊसवरती असं गवत झालेलं आहे, पूर्ण गवत झालेलं आहे. तर ते आज मी आलेले आहे निंदायला, पूर्ण निंदायचं आहे आज, कारण आपल्याला लवकरच पापड उद्योग सुरू करायचा आहे. एवढ्या 2-3 दिवसात सुरू होणार आहे आपल्याकडे पापड उद्योग. आणि भरपूर ऊन आहे, बघू शकता माझ्या पाठीमागे भरपूर ऊन आहे. मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, भरपूर ऊन आहे आणि शेळ्या पण सोडलेल्या आहेत मी चरायला मस्त. शेळ्या पण चरतील आणि माझं फार्म हाऊसवरची पण साफसफाई होऊन जाईल, माझे दोघे कामं होऊन जातील. आणि माझ्यासोबत दिनेश आलेला आहे. दिनेश आणि मी आम्ही दोघेच आलेलो आहेत आज. तर इकडे बघा, मी शेंगा टाकल्या आहेत, मुंगच्या शेंगा आहेत, काही उडीदची डाळ आहे उन्हामध्ये टाकलेली आहे. आणि बघा, मुंगच्या शेंगा आहेत आणि वरून मी कापड टाकून दिलेलं आहे, कारण शेंगा फुटतात त्यावेळेस दाणे दाणे होतात सगळीकडे, म्हणून मी असं वरून कापड टाकून दिलेलं आहे. इकडे उडीदच्या शेंगा आहेत. कापड टाकल्यामुळे काय होतं की जे दाणे उडतात उडदाचे किंवा मुंगाचे, तर वेचायचं काम नाही राहत मग. तर अशा प्रकारे मी झाकून दिलेलं आहे पूर्ण. आणि इकडे बाजूला शेळ्या पण चरतायत, त्याच्यामुळे पण झाकून दिलेलं आहे मी. आणि आता फार्म हाऊसवरती जे गवत झालेलं आहे, तर बघू शकता तुम्ही किती गवत झालेलं आहे. तर हे सगळं गवत आता काढून घेणार आहे, कारण आता आपला पापड उद्योग सुरू होणार आहे एवढ्या 2 दिवसात, कारण भरपूर ऊन आहे. भाद्रपद महिन्याचं ऊन असल्यामुळे आता पटकन तयारीला लागलेली आहे मी. आता आज पूर्ण इथं साफसफाई करून घेते आणि मग 2 दिवसात पापड किंवा साबुदाण्याची चकली, साबुदाण्याचे पापड असे वेगवेगळे प्रकारचे पापड मी आता बनवणार आहे. आणि शेळ्या बघा सावलीमध्ये येऊन उभे राहिलेले आहेत आता, कारण ऊन भरपूर असल्यामुळे ते पण काही चरत नाही आहे आता. सगळेजण सावलीमध्ये येऊन गेलेले आहेत ते आता इकडे. आणि खूप छान वातावरण आहे मस्त शेतात. गावापेक्षा शेतातलं वातावरण खूपच मस्त असतं. तर बघा, मी अशा प्रकारे सगळं गवत आजूबाजूचं जे होतं अंगणामध्ये ते पूर्ण गवत मी असं काढून घेतलेलं आहे. एकच नंबर झालेलं आहे मस्त, गवत पण छान निघालेलं आहे. आणि भरपूर दिवसापासून मी शेतात आलेली नव्हती, 8-10 दिवसापासून. चला म्हटलं आता तयारीला लागू. तर मी अशा प्रकारे पूर्ण गवत काढून घेतलेले आहेत. बघा माझ्या पाठीमागे किती गवत निघालेलं आहे. आणि इकडे दिनेश बघा मोठा फेकतोय आता. मी पुढे नेलं आणि त्याने लगेच मागे मोठा वेचून टाकल्या सगळ्या.
तर अशा प्रकारे आजचं नियोजन होतं माझं शेतावरचं, फार्म हाऊसवरचं साफसफाई. आता बाहेरची साफसफाई झालेली आहे, आता फार्म हाऊसवरची करेल मी आता उद्या परवा, तिथं पण दाखवेल तुम्हाला मी घरामधली साफसफाई. कारण आता 4 महिन्यापासून आम्ही गावात गेलो होतो राहायला आणि गावात गेल्यामुळे फार्म हाऊस खूप खराब झालेलं होतं, अंगण पण खराब झालं होतं आणि घरात पण खूप खराब झालेलं आहे. आता सगळी साफसफाई करावं लागेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझं चॅनल सपोर्ट करा. धन्यवाद.